मी सत्यभामा अण्णावळे, राहणार पुणे या ठिकाणी. वाघ्या मुरळी महाराष्ट्र राज्य परिषदेची मी महिला अध्यक्ष आहे व विश्व हिंदू महासंघाची मी महाराष्ट्र महिला अध्यक्ष आहे. या आज काहीतरी निमित्ताने मला थोडंसं तुमच्यापर्यंत यावं असं वाटलं. जो काही प्रकार आता चालू झालेला आहे तो म्हणजे कोमल पाटोळे मेंढापूरकर ह्या कलावंत आहेत आणि कलावंत असताना आताचा जो काय व्हिडिओ त्यांनी टाकला होता की देवीच्या पायरीवरती बसून जी काय विटंबना गाण्यावरती त्या कलाकार म्हणून करतायत, तर ह्या गोष्टी सर्व आतापर्यंत सुरुवातीपासून तर आतापर्यंत मीडियावरती त्यांनी जी काय गाणी गायली, जी काय नृत्यकाम केलं, याच्यावरती कोणीही आक्षेप घेतला नव्हता. कारण एक चांगली कलावंत आहे म्हणून सर्वांनी काय केलं की प्राधान्य दिलं. पण त्या प्राधान्य दिल्याच्या मागचा उद्देश जर तुम्ही कलेचा गैरवापर जर करत असाल तर या गोष्टीवरती कुठंतरी कलावंतांची म्हणा, भक्तांची म्हणा, दैवतांची म्हणा, कुठंतरी मन दुखवले जातात ना. तुम्हाला काय पोरखेळ वाटलाय का? तुम्ही जागरण गोंधळाची माणसं नसताना तुम्ही आज धडधडीत जागरण गोंधळाच्या सुपाऱ्या घेताय, जागरण गोंधळ सादर करताय. मग याच्यातला तुम्ही जागरण गोंधळ करण्याच्या अगोदरचा अभ्यास किती केलाय? तुम्ही त्या दैवताचं काय प्राधान्य घेतलंय? त्याचबरोबर तुम्ही अंबाबाई येडाबाईची गाणी गाताय, तुमच्या हातावरती किती माळपारडे आहेत? तुम्ही कुठल्या आरदी जोगत्याकडनं कान फुकून घेतलेले? तुम्ही ह्या दैवतांचे काय अधिकारी आहात की म्हणून तुम्ही हे सादरीकरण धडधडीत करताय, जागरण गोंधळांचे भंडार कपाळाला लावता, तुम्ही जागरणांचे घट भरता, तुम्ही गेनमाळींचे कार्यक्रम करता, तुम्ही मनोरंजनाचे कार्यक्रम करता, तर ह्याचे तुमचे गुरुवर्य कोण आहेत? तुमचा वरद हस्त कोण आहे? तुम्ही कलावंत आहात, ठीक आहे, तिथपर्यंत ठीक आहे ना. आज तुम्ही तमाशा कलावंत आहेत, आम्ही पण तमाशा कलावंतच आहोत, तमाशा कलावंतांच्याच पोरी आहोत आम्ही पण. आम्ही सर्व कलावंतांना एक समान धरून चालतो, कुणाच्या कलेची विटंबना करत नाही. आणि आज तुम्ही येडामाई सारखीच्या दैवताची तुम्ही आज काय केलेली हेटाळणी केली. तुम्ही अक्षरशः जे बिचारे आज त्यांच्या रोगाने रंजलेत गांजलेत, आज त्यांच्यासाठी शासन प्राधान्य देतं याची माहिती करून घ्या.
की आज कुष्ठरोग्यांसाठी सर्व सुविधा चालू आहेत आणि अक्षरशः तुम्ही कुष्ठरोग्यांची हेटाळणा करताय. ह्या गोष्टीचा जाब मी तुमच्याबद्दल शासनाला विचारणार आहे की हे कितपत योग्य आहे. कुष्ठरोगी म्हणजे काय रस्त्यावर बसून भीक मागत नाहीत. तुम्ही येडाईच्या पायरीवरती बसून तुम्ही जे काय तुम्ही कुठल्या भावनिक तुम्ही झाले होता, कुठल्या भावनेने तुम्ही हा व्हिडिओ बनवला, तुम्हाला काय भावना कुठल्या उत्पन्न झाल्या होत्या? तुम्ही गाणी तर दुसऱ्याचीच गाता ना, ज्यांनी रेकॉर्डिंग केलेली गाणी तीच गाणी तुमच्या जवळ. तुमचं स्वतःचं अस्तित्व काय आहे? तुम्ही स्वतः मुरळी कुठं झाल्या, तुम्ही स्वतः आराधी कुठं झाल्या, तुम्ही स्वतः जोगतीन कुठं झाल्या, ह्याचा जाब पूर्ण महाराष्ट्र तुम्हाला विचारणार आहे. आतापर्यंत तुम्हाला आम्ही काय केलं होतं, पांघरून घातलं होतं, पण आता इथून पुढे तसं घडणार नाही. एक सत्यभामाचा आवाज महाराष्ट्रातनं उठला तर सर्व कलावंतांचा आवाज उठणार हे लक्षात ठेवा. तुम्हाला प्राधान्य आज येडामाईने तुम्हाला मोठं केलंय.
तिचं नाव
माझी जगदंबा काय कमी नाहीये, ती कळसाव बी नेऊन ठेवती, पायरी बी आणून बसवती. तिचा पहिला तुम्ही अभ्यास करा, येडामाईचा अंबाबाईचा पहिला तुम्ही अभ्यास करा, खंडोबाचा अभ्यास करा. कुणी उठतंय जय मल्हार जागरण गोंधळ पार्टी केली की ते जागरणाच्या सुपाऱ्या घ्यायला सुरुवात. अहो तुमचं अस्तित्व काय आहे? तुम्ही स्वतःला मुरळ्या मानता, मुरळ्यांचं नाचकाम करता का तमाशातला लहरा नाचता का तमाशातलं सगळं सादरीकरण करता? तुम्हाला आहे का अभ्यास खंडोबाचा? कशात कशात आहे अभ्यास तो कळतो का? तो जागरणाचा तर नाहीच नाही कळा ना. तुम्ही तर जागरणाचं काय केलंय, तुम्ही मिनी तमाशा करून ठेवलाय, मिनी तमाशा.
तिचं नाव घ्या.
का आता आता तंबू बांबूच्या तमाशांना नाचणार जाय ना, इकडं खाया प्यायला भेटतं, इकडं साड्या चोळ्या भेटत्यात, इकडं आपलं बरं आहे. मग तुम्ही गाणापासून जे काय सादरीकरण करता हे आम्हाला कळत नाही का? आमच्यापर्यंत ते दिसत नाही का? मग तुम्हाला एकदा सोडून तुम्ही आता जी माफी मागितली की मी आता इथं, ही पद्धत आहे का तुमची माफी मागण्याची? हे आता जी तुम्ही तुमच्या वरिष्ठांनी तुम्हाला सांगितलं म्हणून तुम्ही व्हिडिओ बनवला, आमच्यावर मेहरबानी केली काय? का महाराष्ट्रावरती मेहरबानी केली का देवीवर मेहरबानी केली?
तिचं नाव घेते.
येडामाईचं नाव तुम्ही घेताय आणि येडाबाईबद्दल तुम्ही एवढ्या अहंकारामध्ये माफी मागताय, तरी सुद्धा तुम्हाला त्या गोष्टीचा अजूनही कुठलं गम नाहीये का खंत नाहीये तुम्हाला? तुम्ही जे काय करताय ना हे सर्व चुकीचं आहे. म्हणून आता तुम्ही कलाकार आहात, पण सर्व महाराष्ट्रातल्या भाई भक्तांना माझं सांगणं आहे, चांगल्याची पारख करा सांगायचं सगळ्यांनी. आणि भाई भक्तांनी बी जरा ना शुद्धीवरती लोकांना सुपाऱ्या द्यायला शिका.
ज्या सुपाऱ्या गोरगरिबांना तुम्ही दहा वीस हजार रुपये द्यायला कंटाळा करता आणि तुम्ही अक्षरशः तमाशा आणून उभा करता जागरणाच्या नावावरती, आराध्याच्या गाण्यावरती, सगळ्या गोष्टी स्टेजवरती मुरळ्या नाचतात का? तुमच्या मुरळ्यांच्या हातात एकीच्या तरी हातात घाटी कधी वाजलेली दिसली का? तुम्ही काय काम करताय? तुम्ही काय सादरीकरण करताय? कशाच्या नावाखाली तुम्ही सादरीकरण करताय? तुम्ही जागरण गोंधळाच्या नावाखाली मुरळ्या म्हणून सादरीकरण करताय ना, असं असं नाचताय वय? हे नाचणं मुरळीचं आहे का? ही मुरळी नाचती का? आम्ही बी नाचणार नाहीत, आम्हाला बी सगळं येतंय, पण आम्ही जिथला बास तिथंच वापरतोय. आम्ही कुठेही कुठल्या गोष्टीचं त्याला प्राधान्य देत नाहीये. हा, तुम्ही करू शकता, तुम्ही वाद्य वाजवा, तुम्ही खंडोबाचं गाणं गाताना तुम्ही काय वापरलं पाहिजे? पारंपरिक वाद्य वाजवलं पाहिजे. तुम्ही आंबाबाईची गाणी गाता, आंबाबाईच्या गाण्याला काय केलं पाहिजे ह्याचं शिक्षण घ्या, अन्यथा तुम्हाला ह्या गोष्टींचा सगळ्यांना महाराष्ट्रामध्ये जाब द्यावा लागणार आहे. आज मी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींसाठी व्हिडिओ बनवायचं कारण आहे की कोमल पाटोळे काय आमची दुश्मन नाही किंवा आमची कोण वैरीण नाही. कोमल पाटोळेने लक्षात घ्यायचंय की दुसऱ्या धंद्यांचा व्यवसायाचा नाश केलाय. तुम्ही जे व्हिडिओ बनवता, तुम्ही जे लोकांपर्यंत पोच करता, ह्याचा बघण्याचा दृष्टिकोन तुम्ही लोकांचा कुठं फिरवलाय? दैवतांकडं नाही. आज मी धर्माचं सुद्धा काम करते म्हणून धर्माला गालबोट लागते. तुमच्या ह्या पावित्र्यपणा तुमच्यामध्ये कुठलाही नाहीये. तुम्ही दैवताची कामं करत असताना तुम्ही मनोरंजनाचं साधन सादर करताय. तुम्ही प्रत्येक गायक लोकांची गाणी घेताय, तुम्ही स्वतः सादरीकरण करताय. तुमचं स्वतःच काय आहे? तुम्ही सादर करा ना, आम्ही त्याला किंमत देऊ, आम्ही त्याला वावा करू. पण आज तुम्ही दैवतांना जी गालबोट लावायचं काम जे केलंय ना, हे फार चुकीचं केलेलं आहे. आणि इथून पुढं सर्व महाराष्ट्रातल्या गायक लोकांना सुद्धा एक वॉर्निंग आहे. तुम्ही जर का दैवतांच्या जीवावनी पोट भरत असताल, तुम्ही गाणी करत असताल, आंबाबाई, येडाबाई, खंडोबा, अमका तमका दैवतांच्या जीवावर जर आज तुम्ही मोठे झालात तर लक्षात ठेवायचं, इथून पुढे प्रत्येक गायकाने तुमचा आराधी, जोगती, भराडी, डवरी, गोंधळी, गोसावी संघ जर तुमचा धागा दोरा असेल तर तुम्ही याच्यामध्ये प्राधान्य घ्यायचं, अन्यथा आम्ही कायद्याने सर्व कलावंत एकच करणार आहोत की आता येत्या बारा तेरा तारखेपर्यंत देवाचं लग्न लागलं की लग्न लागल्यानंतर सर्वांच्या रीतसर आम्ही गुन्हे दाखल करणार आहोत. आणि ह्या गोष्टीचा तर आम्ही जरूर विचार करणार आहोत की हे जे कोमल पाटोळेने कुष्ठरोग्यांचे अशा आवभाव करून तिने जे गाण्यामध्ये अंगात आणलं, अंगात आणणं म्हणजे काय? लोक येडी म्हणून घुमत्यात का? का हेटाळणी म्हणून तुम्ही करता देवांची? आम्ही धर्म परिवर्तन केलेली लोक नाहीयेत बर का.
आम्ही प्युअर खानदानी जागरण गोंधळ आराधी जोगत्यांची आम्ही लेकरं आहोत आणि तिच्या जीवावरती आम्ही आजही जगतोय आणि इथून पुढेही तिच्या नावावर आम्ही मरणार आहोत. मग तुम्ही जर गालबोट लावत असाल आणि एवढ्या घमंडीची जर का तुम्ही माफी मागत असाल, गळ्यामध्ये गुलाबाच्या फुलाचे हार घालून तुम्ही माफ्या मागता काय लोकांना? आणि तुम्ही दैवतांना नाक माझ्यासारखीने दहा वेळा नाक घासलं असतं. तुम्ही घमंडीत लोकांना माफ्या मागता वय वरिष्ठांना. वरिष्ठ कोण? कुठले वरिष्ठ आणले तुमचे? तुम्ही आज जगदंबेची हेटाई करताना वरिष्ठांची नावं घेता. तुम्हाला येडाबाईपाशी माफी मागायला काय लाज वाटते काय? का तुमची एवढी कला तिच्यापेक्षा महान झाली का? तुम्ही हे करायला नव्हतं पाहिजे, पण तुम्ही चुकीचं काम केलेलं आहे. कोमल पाटोळे, तुम्ही फार लहान आहात. आज प्रत्येक कलावंतात आम्ही वावरलेल्या बाया आहोत, आम्हाला सर्व गोष्टींची कल्पना आहे. तुम्ही जे काय केलंय हे चुकीचं केलेलं आहे. आणि ऑल महाराष्ट्रात आता सगळ्या भाई भक्तांनी बी एक लक्षात ठेवायचं, हा माझा व्हिडिओ प्रत्येकांना व्हायरल करायचा आणि प्रत्येकाने जी मी तारीख सांगाल त्या तारखेला सगळ्यांनी हजर राहायचंय. कायदेशीर माझ्या धर्माला गालबोट लागल्यामुळं मी कायदेशीर गुन्हा दाखल करणार आहे, ह्या गोष्टीची दखल सर्वांनी घ्यायची. आणि मल्हार भक्तांनी इथून पुढे लक्षात ठेवायचंय की पुणे जिल्ह्यामध्ये जर का तमाशाचा बाज आणून तुम्ही जागरण गोंधळ जर केली तर तुमच्यावर सुद्धा कायदेशीर गुन्हा दाखल मी सत्यभामा आवळे करणार आहे, हे लक्षात घ्यायचं. आणि कलावंतांनी परिशिक्षण घ्यायचं, गोंधळाचं, वाघ्या मुरळीचं, आराध्याचं, जोगत्याचं शिक्षण घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये पोट भरायची. नाही तर उद्या यायचं आराध्यात जोगत्यात तुमचे काय असेल ना, धागे दोरे लावायचे, दर्शन बांधायचे, माळपारड्या घ्यायच्या आणि नंतर तिथून पुढे याच्यामध्ये उतरायचं. आणि नसल तर ह्या दैवतांच्या नादी लागायचं नाही. हे मी दहा वेळा सर्वांना ताकीद करत आहे. आणि इथून पुढे एक लक्षात ठेवायचं, तुमची माफी मागितलेली कोमल पाटोळे आम्हाला मान्य नाही, हे लक्षात घ्यायचं. मी रीतसर माझ्या महाराष्ट्र राज्य परिषदेच्या वाघ्या मुरळीच्या संस्थेमार्फत व विश्व हिंदू महासंघातर्फे मी तुमच्यावरती गुन्हा दाखल करणार आहे, हे लक्षात घ्यावं. जय मल्हार. शरणात पाया पडणं येत आहे.